हाय गाईस, तसं तर मी कोणाचे स्टेटस बघायला व्हॉट्सअपवर जात नाही, पण आज अचानक योग आला म्हणून व्हॉट्सअप उघडलं आणि एक स्टेटस दिसलं समोर आणि त्याच्याच खाली त्यांच्या काकांचं पण स्टेटस होतं. काकूंनी टाकलेलं होतं की चांगुलपणा आणि सत्यता हे जगामध्ये कुठेही शोधायला गेलात तर मिळणार नाही. जोपर्यंत ती तुमच्याकडे नाही तोपर्यंत ती तुम्हाला मिळणार नाही. आणि काकांनी टाकलेलं होतं की आपल्या चांगुलपणावरती इतकं विश्वास ठेवा की जे तुम्हाला गमावतील ते रडतील. मी म्हटलं वेट अ मिनिट, हे तर तेच कपल आहे ना ज्यांनी आपल्या लेवकामध्ये सुनामध्ये इतके भांडणं लावले की त्या दोघांचा डिवोर्स झाला. हे तर तेच कपल आहे ना जे प्रॉपर्टीसाठी आपल्या भावाला ना आपल्या भावजाईला भांड भांड भांडतात. हे तर तेच कपल आहे ना जे दुसऱ्यांच्या लेवकाला दुसऱ्यांच्या लेकीला नाव ठेवतात. अगं बाई तिथं तर अफेअर आहे, अगं बाई ती तर कसे कपडे घालते, हा पोरगं तर निव्वळ वाया गेले, काय कामाचं आहे ते. हे तर तेच लोक आहेत ना जे लोकांच्या पोरींना बट्टा लावतात, लोकांच्या पोरींना नावं ठेवतात, कपड्यावरून बोलतात, अरे ती तर पोरांसोबत बोलती. हे लोक सत्यता आणि शहाणपण आणि चांगुलपणाच्या गोष्टी करतात. चला, नाही जनाची तर मनाची तर लाज वाटत असेल ना काका काकू, का नाही? ती पण नाही वाटत का? म्हणजे कसं काय आपण हे जेव्हा स्टेटस ठेवतो व्हॉट्सअपवरती एक मिनिटासाठी वाटत असेल ना की अरे आपण जे स्टेटस ठेवतोय तसे आपण नाही आहेत का? हे पण नाही वाटत. हे तेच काका काकू असतात जे सगळ्यात जास्त लोकांच्या लेकरांना नावं ठेवतात, लोकांच्या पोरींना नावं ठेवतात. पोरींनी कसे कपडे घातले, बाई पोरीला किती मित्र आहेत, बाई पोरगी कशी राहते, अगं अगं पूर्ण वाया गेलेली आहे, नाही नाही कोणाला म्हणू नका बाई तिचं अफेअर आहे. ह्या सगळ्यात जास्त गोष्टी करणारे हेच लोक असतात. या लोकांनी सगळ्यात जास्त लोकांच्या फॅमिलीमध्ये लावा लावा केलेले असतात, लोकांच्या फॅमिलीमध्ये भांडणं लावून दिलेले असतात. आणि हे लोक गोष्टी कशाची करतात? चांगुलपणा, सत्यता. चला 2 मिनिटासाठी, फक्त 2 मिनिटासाठी देवाला घाबरा ना. स्वतःला जाऊ द्या, जनाला जाऊ द्या, देवाला घाबरा, देवाला घाबरा काका काकू, की आपण जे स्टेटस टाकतोय तसे आपण कणभर पण नाहीये. जनहितार्थ जारी.